नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन, कर्मचारी राज्य विमा निगम, Ministry of Labour and Employment, Government of India यांच्या आस्थापनेवर इथे प्रोफेशनल या पदांची काही ॲड निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Advertisement for engagement of young professional consultant grade one, consultant grade two, senior consultant from open market purely on contract basis E S I C कॉर्पोरेशनमध्ये या जागा इथे निघालेल्या आहेत. So fresh applicants are invited and applicants who had applied earlier are advised to reapply for the above contractual post through online link available in E S I C website. Remain open on एकवीस आठ दोन हजार चोवीस twelve o'clock midnight and will close on एकोणीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. सो पदं इथे लक्षात घ्या. यंग प्रोफेशनल या पदाचे टोटल पंधरा वॅकन्सीज इथे आहेत. कन्सल्टंट ग्रेड वन तीन आहे, कन्सल्टंट ग्रेड टू दोन आहे आणि कन्सल्टंट सिनियर कन्सल्टंट यांच्या दोन पोझिशन इथे आहेत. सो यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि ज्या बाकीच्या नॉर्म्स आहेत ते आपण बघणार आहोत. Minimum experience, upper age limit, remuneration and contract period याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. यंग प्रोफेशनल या पदासाठी एका वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. मॅक्झिमम एज लिमिट बत्तीस आहे. सत्तर हजार रुपये त्यांना पेमेंट इथं दिलं जाणार आहे. कन्सल्टंट ग्रेड वन या पदासाठी तीन ते आठ वर्षाची <clears throat> experience असणं गरजेचं आहे. पंचेचाळीस वर्ष एज लिमिट आहे. ऐंशी हजार ते एक लाख पंचेचाळीस हजार रुपये त्यांना पेमेंट असेल. कन्सल्टंट ग्रेड टू, आठ ते पंधरा वर्षाचा अनुभव, पन्नास वर्ष एज लिमिट, एक लाख पंचेचाळीस हजार ते दोन लाख पासष्ट हजार पेमेंट. सिनियर कन्सल्टंट पंधरा वर्षाचा अनुभव, बासष्ट वर्ष एज लिमिट असणार आहे. दोन लाख पासष्ट हजार ते तीन लाख तीस हजार रुपये प्रति महिना त्यांना इथे दिला जाणार आहे. Fix period as per the requirement or two years, whichever less. दोन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडनं केला जाणार आहे. Experience include up to three years for a P H D holder, provided no work experience is counted during those three years. So instruction regarding increment are given at annexure eight.
सो यंग प्रोफेशनल यांचे जे पंधरा पदं आहेत, तर त्याचं डिस्क्रिप्शन आपण इथे बघूयात. Young professional I C T application यासाठी एक पोझिशन आहे. एज्युकेशन असेल bachelor, post graduate degree in computer science, I T, software इंडस्ट्रीमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर I C T information security याच्यातही बॅचलर डिग्री किंवा post graduation computer science, I T या क्षेत्रामध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर young professional medical rate contract procurement आणि सुपर स्पेशालिटी यासाठी असणार आहे. यात एज्युकेशन जे असेल ते bachelor degree in computer science from recognized university, एका वर्षाचा अनुभव त्यांना असणं गरजेचं आहे. त्यानंतर young professional medical services, so यासाठी masters in hospital administration from recognized university असेल. त्याचबरोबर यंग प्रोफेशनल फायनान्स यासाठी C A, C M A एज्युकेशनवाल्यांना preference दिला जाईल. त्यानंतर young professional E S I benefits यासाठी bachelor of engineering I T किंवा बी टेक यामध्ये असणं गरजेचं आहे. एका वर्षाचा अनुभव त्यांना या क्षेत्रात कामाचा असणं गरजेचं आहे. त्यानंतर young professional planning and development post एक आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल M B A, P G D M in finance, master in data analysis, master in public policy, master in I T from a recognized युनिव्हर्सिटीमधनं असणं गरजेचं आहे. त्यानंतर यंग प्रोफेशनल रेव्हेन्यू यासाठी एम बी ए किंवा P G D M in finance, master in data ॲनालिसिसमध्ये असणं गरजेचं आहे. Young professional legal L L M त्यांचं पास असणं गरजेचं आहे. एका वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. यंग प्रोफेशनल मेडिकल ॲडमिनिस्ट्रेशन दोन पदे आहेत. Bachelor and masters degree in I टीमध्ये त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. कन्सल्टंट ग्रेड वन पद आहे. इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी एक पद आहे. एज्युकेशन बॅचलर किंवा post graduate degree in computer science किंवा I T स्टॅटिस्टिकमध्ये असणं गरजेचं आहे. Consultant grade one establishment and administration, master in business administration, human resource from recognized युनिव्हर्सिटीमधनं आणि तीन ते आठ वर्षाचा अनुभव त्यांना असणं गरजेचं आहे. सो अशा पद्धतीने इथे पदे व त्यांचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकतात. क्वालिफिकेशन दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकतात. एज रिलॅक्सेशन जे आहे ते एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्ष, ओ बी सी कॅटेगरीसाठी तीन वर्ष, पी डब्ल्यू डी अनरिझर्व दहा वर्ष, ओ बी सी तेरा वर्ष, एस सी एस टी पंधरा वर्ष या रिलॅक्सेशनने ते फॉर्म इथे भरू शकणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.